नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण bhendichi Bhaji बनवतोय. तर bhendichi Bhaji आपण बऱ्याच वेळेस बनवतो, पण आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, त्यामुळेच ही खायला खूप टेस्टी चटपटीत लागते. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. bhendichi Bhaji करण्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे. तर या भेंडीला मी आधी धुवून घेतलं आणि नंतर कपड्याने पुसून घेतलं. तर bhendichi Bhaji करताना नेहमी भाजी चांगली पुसून घ्यायची, म्हणजे ती चिकट होत नाही. आता ही भेंडी आपण कट करून घेऊया. तर हा समोरचा भाग आधी सुरीने कट करून घ्यायचा आणि नंतर अशा पद्धतीने याला कट करायचंय. तर फार पातळ याचे काप करायचे नाहीत आणि तुम्ही एक एक भेंडी न करता दोन तीन भेंड्या एका वेळेस घेऊन सुद्धा कट करू शकता, म्हणजे अगदी पटकन भाजी चिरल्या जाते. तर आता इथे मी सगळी भेंडी अशा पद्धतीने चिरून घेतली आहे, एवढा याचा साईज ठेवला आहे. भाजी करण्यासाठी कढईमध्ये आधी तेल घालायचं. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी पण आता छान तडतडायला सुरुवात झाली आहे, तर लगेच अर्धा चमचा जिरे घालायचेत. दोन मध्यम आकाराचे कांदे मी चिरून घेतले होते ते घालूया आणि याला आता छान परतून घ्यायचंय, फार तांबूस करायचं नाही. तर साधारण आता दोन ते तीन मिनिट मी हा कांदा परतून घेतलाय. एक चमचा लसणाची पेस्ट घालूया. तर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेऊन खलबत्त्यात त्या मी कुटून घेतल्या होत्या. लसूण पण थोडासा परतून झाला की दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. सगळं मिक्स करून घेऊया. दोन चिमूट मी हिंग घातलाय आणि आता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी चिरून घेतला होता तो घालूया. मीडियम फ्लेमवर मी कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची सगळं आता परतून घेतलंय. टोमॅटो पण अर्धवट शिजलेले आहेत, तर यामध्ये सुके मसाले घालायचेत. पाव चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, एक चमचा धणे जिरे पूड, अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घेतलाय किंवा तुम्ही कांदा लसूण मसाला सुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचंय आणि हे सगळं छान एकत्र करून घेऊया. आणि लगेच आता ही चिरून घेतलेली भेंडी घालायची आहे. ही भेंडी आता या मसाल्यासोबत चांगली परतून घ्यायची आहे. bhendichi Bhaji आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवतो. याआधी मी सुद्धा भेंडीच्या बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहे, तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर अशी भेंडीची भाजी सुद्धा एकदा अवश्य करून पहा. साधारण तीन ते चार मिनिट मी भेंडीला मीडियम फ्लेमवर परतून घेतलंय. आता यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालूया.
आणि परत सगळं मिक्स करायचंय. शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता एक छोटा चमचा मी लिंबाचा रस घातलाय, यामुळे भेंडीचा चिकटपणा कमी होतो. तसंही यामध्ये आपण टोमॅटो घातलेलाच आहे, पण चवीपुरता मी लिंबाचा रस घातलाय. हलक्या हाताने सगळं मिक्स करून घ्यायचंय, फार जोर लावून मिक्स करायचं नाही. तर भेंडी इथे आपली आता तीन ते चार मिनिट परतून झालेली आहे. शेवटी कोथिंबीर घालूया. यावर एक ते दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचंय. जास्त वेळ जर आपण झाकण ठेवलं तर भेंडी फार नरम होते. तर मध्ये एकदा मी झाकण काढून ही भेंडी हलक्या हाताने हलवून घेतली होती. तर आता bhendichi Bhaji आपली तयार आहे. तर अशी चटपटीत bhendichi Bhaji एकदा अवश्य करून पहा. डब्यात देण्यासाठी पण एकदम मस्त आहे. आणि केल्यानंतर कशी झाली आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.